नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे पशुधन आहे, ज्या गुरुढोरं पाळत असतात त्यांच्यासाठी आता चारा छावण्यांविषयी एक अपडेट आहे. काय तर जाणून घेऊया की चारा छावण्या आणि चारा डेपोच्या माध्यमातून होणाऱ्या भ्रष्टाचाराला लगाम घालण्यासाठी आणि यावेळी चारा छावण्यांची परवानगी न देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्याऐवजी चारा खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत देण्याचा प्रस्ताव शेतकऱ्यांच्या विचाराधीन असल्याची माहिती आता जवळपास सगळ्यांकडे पसरत आहे, म्हणजे येते. तर अपुऱ्या पावसामुळे राज्यात यंदा दोन हजार एकोणावीस प्रमाणे मोठ्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे एकीकडे दररोज धरणांच्या पाण्यासाठ्यात होणारी घट आणि टँकरच्या मागणीत होणारी वाढ यामुळे प्रशासनाची झोपच उडाली आहे. असं असताना चाऱ्याचा गंभीर प्रश्न राज्याला भेडसावू लागला आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात चाऱ्यांची टंचाई आहे. या भागात चारा डेपो, चारा छावण्या सुरू करण्याची मागणी शेतकरी आणि राजकीय नेत्यांकडून केली जाऊ लागली आहे. जसे की दरवर्षी चारा छावण्या या लावत असतात आणि त्यामुळे ही मागणी वाढत आहे. आता सध्या निवडणुकीच्या हंगामात चारा छावण्यांना परवानगी दिल्यास त्यावरून राजकारण, भ्रष्टाचाराचे आरोप प्रत्यारोप आणि सरकारची बदनामी अशा समस्यांना तोंड द्यावे लागणार असल्याचे समोर येते. त्यामुळे आजवरचा चारा छावण्यांचा अनुभव पाहता काही चांगला नाही आणि त्यामुळे चारा छावण्या किंवा चारा डेपोच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर होणाऱ्या भ्रष्टाचाराचा आणि त्यातून होणाऱ्या सरकारची बदनामी रोखण्यासाठी चारा छावण्या सुरू न करण्याचा निर्णय आता सरकारने घेतल्याचे असे जनसामान्यांमध्ये माहिती पसरत आहे. तर मग आता राज्यात जवळपास तीन कोटी एकोणतीस लाख जनावरे असून संभाव्य दुष्काळी परिस्थितीचा विचार करून पशुसंवर्धन विभागाने काही महिन्यांपूर्वी चारा निर्मितीसाठी शेतकऱ्यांना एकशे त्र्याहत्तर मेट्रिक टन बियाणे उपलब्ध करून दिले होते. त्यातून सत्तावीस लाख एकाहत्तर हजार टन चारा जमा झाला असून सध्या पुरेसा चारा आहे. मात्र हा चारा शेजारील राज्यात नेऊन विकला जात असल्याचे या समोर वेगवेगळ्या वाहतुकीची बंदी घालण्याची माहिती आता समोर येते आणि त्यामुळे आपल्या राज्यात चारा नाही पण दुसऱ्या राज्यात चारा जात असे. चारा अनुदान थेट बँकेत खात्यावर जमा केला जाऊन चारा छावणीची मागणी केली जाईल. तेथे परिस्थितीचा आढावा घेऊन त्या भागातील शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी थेट अनुदान देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने आहे. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट मदत देखील डिपॉझिट करण्यात आली होती. याच पद्धतीने जनावरांच्या जनावरांच्या संख्येनुसार शेतकऱ्यांना त्यांचं चारा अनुदान जे काही असेल ते त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केलं जाईल. आता यासाठी काय प्रोसेस असणार आहे, तो पुढचा जो काही अपडेट येणार आहे त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याची माहिती देऊ. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.